महाराष्ट्रातल्या निवडणुका पार पडल्या, एक्झिट पोल्स लागायला सुरुवात झाली. काही लोक युतीचं सरकार येईल असं सांगतायत, काही लोक आघाडीचं सरकार येईल असं सांगतायत. एक्झिट पोलमध्ये किती तथ्य हे तेवीसला कळेलच. मात्र एक पक्ष जो राष्ट्रवादी आहे, राष्ट्रवादी ajit pawar गट, याला कोणीच सांगितलं नाही की पंचवीसपेक्षा जास्त जागा मिळतील. काहींनी दहा बारा जागा दिल्या तर काहींनी वीस पंचवीस जागा दिल्या. मात्र खरंच अजित पवारांची ही नामुष्की त्यांना हद्दपार करून जाईल का? दुसरे तर असंही सांगतायत की ajit pawar रिटर्न येणार आहेत. कुठं? तर महाविकास आघाडीकडे. कारण युतीचं सरकार जरी आलं तरीसुद्धा ajit pawar काही मुख्यमंत्री होणार नाही. मग चान्स कुठं उरतोय? तर महाविकास आघाडीत उरतोय. कारण महाविकास आघाडीला जर कमी बहुमत मिळालं, म्हणजे कमी कसलं, एकशे वीस जागा एकशे तीस जागा मिळाला, तर त्यांना गरज लागेल पंधरा ते वीस जागांची, आणि त्या पंधरा ते वीस जागा घेतील ते ajit pawar. मग शरद पवारांनी काय करायचं? शरद पवारांनी मागच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की त्यांच्याकडे निवडून आलेले आमदार आमच्या विचारसरणीचे आहेत. हा, मतभेद असू शकतात पण विचारसरणी सेम आहे, आणि जर ते आमच्याकडे येत असतील तर त्यांना आम्ही अडवू शकत नाहीत. यावरूनच समजून जा की ajit pawar Sharad पवारांच्या ताफ्यात पुन्हा परततील का? कारण उद्धव ठाकरेचा विचार केला आपण तर उद्धव ठाकरेंना आपण येणं यापेक्षा शिंदे आणि भाजपला थांबवणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते सुद्धा त्याला हिरवा कंदील देऊ शकतात. उरला प्रश्न काँग्रेसचा. काँग्रेस ही शरद पवारांच्या जीवावर मोठी झाली लोकसभेला असंच म्हणता येईल, कारण हायकमांड शरद पवारांनाच मान देतोय, त्यामुळे काँग्रेसला ते सुद्धा ऐकावं लागेल. आणि महाराष्ट्रात आता इथून पुढे काय होईल हे बहात्तर तास ठरवतील. कोणते बहात्तर तास? तेवीस तारीख, चोवीस तारीख आणि पंचवीस तारीख. सव्वीस तारखेला समजेल किंवा नाही समजेल की कोणाचं सरकार येणार आहे ते. तुम्हाला काय वाटतंय, अजित पवारांची भूमिका कशी राहील, मुख्य का बॅकवर्ड क्लास? सांगायला विसरू नका.